नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी प्रश्न ॲड केलेले आहेत, ते सर्वांनीच घ्यायचं आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर कॉल करून किंवा व्हॉट्सॲप करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्रामध्ये सुपारी या फळाचं संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सुपारी या फळाचं संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील श्रीवर्धन जिल्हा रायगड या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुपारी या फळाचं संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, शांतीस्वरूप भटनागर हा पुरस्कार कोणत्या एका क्षेत्रामध्ये दिला जाणारा पुरस्कार आहे? शांतीस्वरूप भटनागर हा एक पुरस्कार आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रामध्ये दिला जाणारा पुरस्कार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील शास्त्रीय संशोधन या क्षेत्रामध्ये शांतीस्वरूप भटनागर हा पुरस्कार दिला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, भारतामधून खालीलपैकी कोणते वृत्त जाते? भारतामधून, भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणतं वृत्त हे गेलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना उत्तर माहीत आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील भारताच्या मध्यामधून कर्कवृत्त हे गेलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, द्रव इंधनाचं ज्वलन होताना कोणत्या ऊर्जेमध्ये त्याचं रूपांतर होत असते? द्रव इंधनाचं ज्वलन होत असताना त्याचं रूपांतर खालीलपैकी कोणत्या ऊर्जेमध्ये होत असते? ऊर्जेचं रूपांतर हे रासायनिक ऊर्जेमध्ये होत असते. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, नाबार्ड प्रामुख्याने कोणत्या घटकाकडे लक्ष देते? नाबार्ड ही एक बँक आहे, तर ती खालीलपैकी कोणत्या घटकाकडे लक्ष देते? तर विद्यार्थी मित्रांनो, नाबार्ड ही बँक शेती आणि ग्रामीण विकास या घटकाकडे प्रामुख्याने लक्ष देते. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचं रूपांतर खालीलपैकी कोणत्या ऊर्जेमध्ये होत असते? विद्युत घंटेमध्ये याचं रूपांतर खालीलपैकी कोणत्या ऊर्जेमध्ये होत असते?
तर विद्यार्थी मित्रांनो, विद्युत घंटेचं रूपांतर हे ऑप्शन क्रमांक दोन राहील, ध्वनी ऊर्जेमध्ये त्याचं रूपांतर हे होत असते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, गोड्या पाण्यामधलं मत्स्य उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त होते? गोड्या पाण्यामधलं मत्स्य उत्पादन कोणत्या एका जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, भंडारा या जिल्ह्यामध्ये गोड्या पाण्यामधलं मत्स्य उत्पादन हे सर्वात जास्त होत असते. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, डॉक्टर एन के सिंह हे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, कृषी मूल्य आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? कृषी मूल्य आयोग यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सन एकोणीसशे पासष्ट मध्ये कृषी मूल्य आयोगाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, रॉकेट हे खालीलपैकी कोणत्या तत्वावर कार्य करते? रॉकेट हे खालीलपैकी कोणत्या तत्वावर कार्य करते? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला आहे, महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, रॉकेट हे रेखीय संवेग या तत्वावर कार्य करते. प्रश्न क्रमांक अकरा पाहूयात, भारताचं भारतामधली अशी एक कोणती बँक आहे ती भारताची मध्यवर्ती बँक आहे? अशी भारतामध्ये एक कोणती बँक आहे जी भारताची मध्यवर्ती बँक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आय ही भारताची एक मध्यवर्ती बँक आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, आपल्या घरामध्ये पुरवण्यात येणारी वीज ही कोणत्या प्रकारची असते? आपल्या घरामध्ये पुरवण्यात येणारी वीज ही कोणत्या प्रकारची वीज असते? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घरामध्ये येणारी वीज ही ए सी या प्रकारची वीज असते. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, भारतामधला पहिला लोहमार्ग कोणत्या वर्षी सुरू झा-, भारतामधला पहिला लोहमार्ग कोणत्या वर्षी सुरू झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन अठराशे त्रेपन्न मध्ये भारतामधला पहिला लोहमार्ग सुरू करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पंधरा पाहूयात, ग्रहाच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या नियमांना खालीलपैकी काय म्हणतात? ग्रहाच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या नियमांना खालीलपैकी काय म्हणतात? त्यांना कोणते नियम म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील केपलरचे गतीचे नियम त्यांना असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सोळा पाहूयात. भारताकडून चहा आयात करणारा प्रमुख देश खालीलपैकी कोणता आहे? भारताकडून चहा आयात करणारा प्रमुख देश खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील भारताकडून चहा आयात करणारा प्रमुख देश हा ब्रिटन देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. कोणत्या एका पिगमेंटमुळे फळामध्ये लाल रंग येतो? खालीलपैकी कोणत्या एका पिगमेंटमुळे फळामध्ये लाल रंग येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील लायकोपिन या घटकामुळे फळामध्ये लाल रंग येतो. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात. स्वराज्य स्वदेशी बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण चतुसूत्रीचे पुरस्कर्ते खालीलपैकी कोण? स्वराज्य स्वदेशी बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण चतुसूत्रीचे पुरस्कर्ते खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार असेल लोकमान्य टिळक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. वित्त आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? वित्त आयोग म्हणजेच भारताचा फायनान्शियल कमिशन खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले होते? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील भारताचा वित्त आयोग हा सन एकोणीसशे एक्कावन्न मध्ये तो स्थापन करण्यात आलेला आयोग आहे. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एम पी एस सीचे अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील राज्यांचे राज्यपाल म्हणजेच महाराष्ट्र राज्यांचे राज्यपाल त्यांची नेमणूक हे करत असतात. पुढचा प्रश्न पाहूयात. सागांची लागवड खालीलपैकी कोणत्या पद्धतीने केली जाते? सागाची लागवड कोणत्या एका पद्धतीने केली जाते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील स्टॅम्प खुंटा पद्धत या पद्धतीने सागाची लागवड ही केली जाते. पुढचा प्रश्न पाहूयात. भारताचे नवे आर्थिक धोरण केव्हा जाहीर करण्यात आले होते? भारताचे नवे आर्थिक धोरण खालीलपैकी केव्हा जाहीर करण्यात आले होते? ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील जून सन एकोणीसशे एक्क्याण्णवला नवे आर्थिक धोरण जाहीर करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतामधलं कोणत्या अंशाचं रेखावृत्त हे प्रमाण रेखावृत्त आहे? भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या अंशाचं रेखावृत्त हे प्रमाण रेखावृत्त आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी प्रमाण रेखावृत्त आहे. ऑप्शन क्रमांक चोवीस पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आंतरराष्ट्रीय मुद्रा I am एफचं कार्यालय आहे? खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आंतरराष्ट्रीय मुद्रा या म्हणजेच I am F यांचं मुख्यालय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे वॉशिंग्टन या ठिकाणी I am एफचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. अप्रत्यक्ष कराचा भार खालीलपैकी कोणावर पडतो? अप्रत्यक्ष कर याचा भार खालीलपैकी कोणावर पडत असतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, अप्रत्यक्ष कराचा भार हा ग्राहकावर पडत असतो. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. अ कॉल टू हॉनर या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अ कॉल टू हॉनर या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील Jaswant Singh a call to honour या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. कायद्याद्वारे कामाचा हक्क मान्य करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? कायद्याद्वारे कामाचा हक्क मान्य करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात. खालीलपैकी कोणतं एक लीप वर्ष आहे? खालीलपैकी कोणतं एक लीप वर्ष आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार सन दोन हजार वीस या ठिकाणी लीप वर्ष आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात. सन एकोणीसशे बासष्टच्या बासष्टमध्ये भारतावर हल्ला केला तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री खालीलपैकी कोण होते? सन एकोणीसशे बासष्टमध्ये भारतावर जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री खालीलपैकी कोण होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील व्ही के कृष्ण मेनन सन एकोणीसशे बासष्टमध्ये संरक्षण मंत्री होते. प्रश्न क्रमांक ती मेंढीची खालीलपैकी कोणती एक जात आहे जी जात उत्तम लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील काश्मीरी मेरिनो ही मेंढीची जात उत्तम लोकरीसाठी प्रसिद्ध आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला तीस प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत ते नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी लागणारे अतिसंभाव्य प्रश्नसंच आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण मागील वर्षी झालेले सर्व प्रश्न सर्व त्यामध्ये ॲड केलेले आहेत. अतिसंभाव्य प्रश्न आहेत ते सर्वांनीच घ्यायचं आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे.